मस्त. आता आवाज येलो तर कमेंटमध्ये सांगा. तुटते पण आवाज येता बघा. कुरकुर. चटणी सोबत खावा, सॉस सोबत खावा, नाहीतर हा माझा सोनग्या सॉस आणि मेयोनीज मिक्स करता आणि खाता.
मेयोनीज सोबत खावा. उन्हाळा सुरू झाला आणि मुलांका पडली शाळेत सुट्टी, आणि सुट्टी पडली की प्रत्येक मूल लागतं आईच्या मागे, आज या वया आज ता वया.
सुट्टी
आता सोनम आणि दुर्वांगने काय डिमांड केली या?
सध्या होती बटाटा फिंगर. काय म्हणे बटाटो बटाटो किती आणून खायचो. माझ्या प्रत्येक भाजीत पुरवठ्याक नाही गेली तर बटाटो असता. म्हणून म्हटलंय आता कोथिंबीर स्वस्ता. तुमच्याकडे स्वस्त आहे की नाही ती कमेंटमध्ये सांगा. पण कोथिंबीर स्वस्त तर त्याचे करूया आज आपण फिंगर म्हणजे लांबडे वडे.
कोथिंबीरीचे फिंगर. चला करूया रेसिपी सुरुवात.
<laughs> सुरुवात. ही एक जुडी कोथिंबीर. आता आपण हे देठ आहे ना टाकून नाही देतो, त्याच्यासाठी काय करतो ते देठ बाजूक ठेवतोय, आपल्या वाटपाक होतील, कारण देठात पण भरपूर सत्व असतात. कोथिंबीर वडी शक्यतो मी देठ घालतच नाही. अशी पानांचे बारीक देठ घेते मी, पण जास्त अगदीच असो बघा असो जाडो देठ असतात ना तर मी नाही घालत. आता ही बघा मस्त सुकी सणसणीत झाली हा. आणली धुतली आणि कपड्यावर अशी चाळणीतच ठेवली नितळत. आता ही आपण चिरून घेऊया. मुठीत घट्ट पकडायची आणि चिरत जायची. कोथिंबीर एकदम बारीक चिरली जाते. पुन्हा आपण अशी ही एकदा घ्यायची आणि पुन्हा एक सुरी मारून घ्यायची. ही एक वाटी कोथिंबीर ह्याच वाटीच्या मापाने आपण घ्यायची एक वाटी चण्याचा पीठ घ्यायचा आणि त्याच्याबरोबर लागत तसा तांदळाचा पीठ. आधी घेऊया आपण ही कोथिंबीर. आता ह्याच्यात पाण्याचा अंश जरा पण नाही हा. तर म्हणशाल पाण्याशिवाय कशी करतला, तर पाणी घालूचा. आता ही एक वाटी कोथिंबीर, त्याका एक वाटी बेसन. थोडासा हातचा राखून ठेवतोय. मी पहिलाच सांगितलेलं आहे, आपला जर मिश्रण पातळ झाला काय झाला तर बेसन ठेवायचा. तसा बेसन आपल्या घरात असता, पण परत डबो खोला, हात लागतात ना. आता ते काही अर्धी वाटी बेसन, बेसन म्हणते तांदळाचं पीठ, त्याच्यावर घालून घेऊया आपण मीठ. मिठानंतर आपण लाल तिखट. आता हय तुम्ही मिरची वाटून आला लसूण पेस्ट वाटून अशी एक चमचा टाकलास तरी कोथिंबीर वडी चांगली चव येता. मुलं खायची आहेत तर आपण लाल तिखटच घालायचा, मिरची उगाच नको. आधीच नाव घेतलेला पोरांचाच. <laughs> आणि हे 2 चमचे तीळ, त्याच्यानंतर पाव चमचा जिरा, आणि हो बादात असा आपला न बांधण्यासाठी ओवो. आता बांधण्यासाठी आपण ओवो टाकलो, थंड येण्यासाठी जिरा टाकला. आता ह्या आणखीन बेसन बांधू नये म्हणून हिंग, 2 चिमटे हिंग टाकले. तुमका आवडत असत तर कमी जास्त करू शकतास किती ता. थोडीशी हळद. आता ह्या मिश्रण सगळा एकठाई करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण ह्या सगळं आता घालून घेतलं. कोथिंबीरीत पाणी हाच नाही तर ह्याच्यात पाणी घालूचा लागतला. आता पाणी कसा एकदम नाही ओतायचा, जास्ती पाणी नाही, हातावर घ्यायचा आणि असा शिवरायचा. कमी कमी पाणी घ्यायचा आणि शिवरत जायचा. आता एकदम घट्ट असं मी गोळं मळून घेतलंय. ह्याच्यात पाणी म्हणशाल ना तर आपले पोहे खाऊचे 5-6 चमचेच पाणी घातलंय मी. हे बघा, इतपत घट्ट मळून घेतलंय. आपला वाफूचा भांडा घेतलाय, त्यात मी 2 ग्लास पाणी ठेवलंय, म्हणजे पाणी तापन दे तोपर्यंत आपण ह्या प्लेटला तेल लावून घेऊया. सर्वत्र असं तेल चोळून घ्यायचं, जशी आपण कोथिंबीर वडी उकडतो तशी. आता हे गोळो घ्यायचो आणि त्याच्यावर आपण हे तिळत ना ते भुरभुरायचे. आता हे गोळो ठेवलंय मी, हे बघा हाता दाबतंय तेव्हाच तुमका कळत असाल किती मी घट्ट पीठ मळलंय ता. आणि हो आता आपण पसरवून घेऊया. आता ह्याच्यावर पण आपण जरासे तीळ भुरभुरूया. वरती हलक्या हाताने असा दाब देऊया. आता गॅस मोठी आहे, त्याच्यावर ह्या स्टँड ठेवूया. ह्या मोदकाचा पात्रा आता हे आपण ठेवून देऊया. आता आपण ही 10 मिनिटं वाफवून घेऊया. गॅस मोठी आहे. आता 10 मिनिटं बरोबर झाली आहेत, तशी दिसता तरी आपण सुरी घालून चेक करूया. एकदम क्लीन,
एकदम क्लीन. आता गॅस करूया
बंद. आता आपण ही सुरी घालून बघूया. खूप गरम आहे तरी पण उकळता बघा, खाली आपण तेल लावलेल्याचो फायदो. जर व्यवस्थित उकळली असाल तर निकाळतली. ही बघा मी डिश एकदम क्लीन निघाली हा, केक काढल्यासारखी काढून घेतलंय.
चला.
आता ह्याचे मी लांबडे लांबडे करतले, इथे आपण फिंगर म्हणतो ना, हा हे बघा.
कोथिंबीर फिंगर.
आता ह्यो असोच येतलो की त्या गोल होतो ना.
शक्यतो गरम असते वेळीच कापायची. भार्गव म्हणता हाय हाय हाय.
तळण्याआधी तेल गरम करूया.
तेल. कढई तापून घेतली, आता तेल.
तोपर्यंत आपण ते फिंगर, कोथिंबीरीचे फिंगर
कापून घेतो. असं उन्हाळ्याच्या सुट्टीत पोरा लय त्रास देऊक लागली की आपण असं काय ना काय काय ना काय करून द्यायचं. पातळ कापायची आणि कोथिंबीर वडी काही असं उकडून घेतल्यावर कापायच्या वेळेला सुरी वरती उकलत जायची, अशी ओढत येईल तर कोथिंबीरीची सुता असतात ही बघा अशी. आता आपला तेल कितपत तापला त्यासाठी मी एक छोटंसं कडेचो टाकले. आता मी हे घालून घेते आणि वडी कुरकुरीत व्हायया तर गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आणि सोडते वेळी सावकाश, कारण तिळत ना वरसून लावलेले ते तेलात फुटतात.
हे बघ, तरी तडतडतातच आहेत.
हा, तेलात ते तीळ फुटतायत.
म्हणून जपून.
हे बघा, सहजरित्या आपण ह्या हाताळू शकतो तेलामध्ये. तुझा बाबा तो पडतोय पहिला बघा.
हा, हे बघा, झाली छान अशी.
आणि आपण वरसून जे तीळ लावलेले ते पण बघा मस्त दिसताय. आता बघूया आपली कितपत क्रिस्पी झाली आहे बघा, मस्त. आता आवाज येलो तर कमेंट मध्ये सांगा, तुटते पण आवाज येता बघा, कुरकुर. आणि बघा आतून पण मस्त शेकलेली आहे, अगदी पण कच्ची नाही. माझा सोनग्या सकाळी दाखवता, मम्मी आतून भजी कशी, तर मेली मेंदूवडा तसाच असतो. ही बघा, चटणी सोबत खावा, सॉस सोबत खावा, नाहीतर हा माझा सोनग्या सॉस आणि मेयोनीज मिक्स करता आणि खाता.
हा, मेयोनीज सोबत खावा. अशी ही कोथिंबीरीची फिंगर तयार झालेली आहेत. भार्गव खा, आ कर भार्गव, आ आ नको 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 नको.
आता काकडी खाल्या तो काय खातलो.
अरे खाल्ला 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 खाल्ला.
अरे बाय खाल्यान मान दिल्यान बाय. <laughs>
अशी रेसिपी तुम्ही पण बघा करून आणि सांगा कशी झाली. आणि
कोथिंबीर खावी उन्हाळ्यात तर थंडचा, डोळ्यांसाठी खूप चांगली आणि मिळाली तर सोडू नको.
आणि रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब बाकीच्यांका.
होय.
<laughs>
<laughs> चला पुन्हा भेटूया गावात जाऊन. बाय.